मध्ये मोस्टली आपल्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या तरुणांमध्ये आरक्षणाची आग पेटलेली आहे आणि ती तशीच तेवत आपल्याला ठेवायची आहे. आणि ज्या समाजातल्या महिलेने भारतात राज्य केलं, इंदोर सारखा राजघराणा चालवला, त्या महिलेचे आपण वंशधर आहोत. त्या महिलेचं रक्त आपल्या अंगात भिनभिनत आहे, तर आपण शांत बसून चालणार नाहीये. तर आरक्षणाच्या या मागणीसाठी आपण तन मन धनाने सोबत राहायचं आहे, आपल्या लोकांना मोठं करायचं आहे, आपल्या धनगर लोकांना मोठं करायचं आहे. आपला एखादा नेता मोठा होत आहे, त्याच्या मागे पाठीमागे उभं राहायचं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. येळकोट येळकोट.
धनगर आरक्षणाच्या प्रमुख मागणीसाठी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवस विशाल मोर्चा काढण्यात आलाय. सकल धनगर समाज समन्वय समितीद्वारा हा मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी हजेरी लावली आहे. ते या मोर्चाला समर्थन देत आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून काय म्हणणं आहे. काय सांगाल?
आज धनगरांचा एल्गार जो आहे तो विधानसभेवर धडकलेला आहे. आता धनगर समाजाचा तरुणांचा आवाज जो आहे तो आता Nagpur विधानसभेत घुमल्याशिवाय राहणार नाही. आज कुठल्याही परिस्थितीत आज या ठिकाणी निर्णय घ्याय कुठलंही निवेदन सरकारला आम्ही देणार नाही. सरकारनं आता या अधिवेशनामध्ये धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचा निर्णय जो आहे तो घ्यावा, ठराव पारित करावा आणि आम्हाला कळवावा. नाहीपेक्षा 24 रणसंग्राममध्ये धनगर समाज या सरकारला खाली खेचण्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही.
मराठा आरक्षणाचा देखील मुद्दा गाजतोय, काय सांगाल?
या अधिवेशनात जर मराठा आरक्षणाचाच निर्णय होणार असेल आणि धनगर समाजाचा निर्णय होणार नसेल तर मला वाटतं या सरकारची गाठ जी आहे त्या धनगर समाजाशी प्रत्येक मैदानात त्या ठिकाणी होईल आणि जे काही होईल धनगर समाज रस्त्यावरची लढाई जी आहे ती आता लढाई सुरू केलेली आहे. ती लढाई आता आरक्षणाची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आता थांबणार नाही म्हणजे नाही.
या सरकारकडून आपल्याला काय अपेक्षा आहे? या सरकारकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
सरकारने धनगर आणि धनगर एकच आहे असं समजून ताबडतोब धनगर समाजाच्या ST certificate देणं सुरू करावं, अंमलबजावणी सुरू करावी, हेच फक्त मागणं आहे. बाकी दुसरं काही नाही. ना योजना नको, ना पैसे नको, एकच मागणी, धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे बस.
धनगराच्या वेशामध्ये आपल्यासोबत एक व्यक्ती आहेत, काय सांगा?
आज महाराष्ट्रातील धनगर समाजाची आरक्षणाच्या अंमलबजावणीची मागणी घेऊन महाराष्ट्रातला लाखो धनगर समाज आज रस्त्यावरती आलाय. विधान भवनावरती इशारा मोर्चा काढलाय. सगळा धनगर एक झालाय आणि आमची एकच मागणी आहे की तात्काळ अंमलबजावणी सुरू करा. दुसरी, तिसरी, चौथी आमची कुठली मागणी नाही.
या सरकारकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
हा?
या सरकारकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा सर्टिफिकेटची आहे, दुसरी काहीच अपेक्षा नाही. धनगर समाजाला एसटीचं सर्टिफिकेट मिळावं ही एकमेव अपेक्षा घेऊन आमची लोक आज इथं रस्त्यावरती उतरलेत. सरकारनं याचा गांभीर्यानं विचार करावा आणि तात्काळ निर्णय घ्यावा.
या अधिवेशन काळात जर ही मागणी मान्य झाली नाही तर काय आपली भूमिका असणार?
अधिवेशन काळात जर ही मागणी मान्य नाही झाली तर महाराष्ट्रातला धनगर समाज जो आता संयमानं, शांततेनं आंदोलन करतोय तो आक्रमक होईल. कायदा सुव्यवस्थेचा राज्यामध्ये प्रश्न निर्माण होईल. त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील.
एकूणच सांगता येईल की विशाल असा मोर्चा अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी काढण्यात आला, ज्याला गोपीचंद पडळकर यांनी देखील समर्थन दर्शवलं आहे. ते स्वतः या आंदोलनात आंदोलनकर्त्यांसोबत सम्मिलित झाले आहे आणि या अधिवेशन काळात जर ही मागणी मान्य झाली नाही तर आक्रमक भूमिका घेण्यात येईल आणि त्यासाठी सर्वस्व सरकार जबाबदार राहील असं सांगण्यात येत आहे आंदोलनकर्त्यांकडून. maharashtra TV 24 साठी कॅमेरा पर्सन कुणाल पानुरकर सह अक्षर लोखंडे, Nagpur.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.